मिरजेतील मालगाव रोड दिंडीवेस येथे काझी केअर अँड क्युअर क्लिनिकच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी असून शिबिराची वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन असून शिबिराचा पत्ता आहे काझी दवाखाना, दिंडीवेस, मालगाव रोड, मिरज. तरी गरजू रुग्णांनी या शिबिराचे लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये विशेष तपासणी, नशामुक्ती सल्ला, चिकनगुनिया तपासणी, सांधेदुखी, गुडघेदुखी, मानदुखी, कंबरदुखी, मणक्याचे विकार व टाचदुखी यावर मोफत औषधे, उच्च रक्तदाब, मूळव्याध तसेच स्त्रियांचे आजार यावर मोफत तपासणी तसेच रक्त तपासणी, ई सी जी आणि एक्स रे यावर चाळीस टक्के सवलत असणार आहे. तसेच रुग्णांना पाच दिवसाचे मोफत औषध देण्यात येणार आहे. रुग्णांनी शिबिराला येताना आपली जुनी औषधे व रिपोर्ट सोबत आणावेत. अधिक माहितीसाठी संपर्क eight zero eight seven five seven zero five three four, ऐंशी सत्याऐंशी सत्तावन्न शून्य पाच चौतीस साधावा आणि गरजू रुग्णांनी आपले नाव नोंदवावे असे आवाहन काझी केअर अँड क्युअर क्लिनिकच्या डॉक्टर फजल अहमद काझी आणि डॉक्टर करिश्मा फजल काझी यांनी यावेळी सांगितले. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
नमस्कार, मी डॉक्टर फजल अहमद काझी. आमच्या काझी केअर अँड क्युअर क्लिनिकला आठ वर्ष संपूर्ण झाल्याबद्दल आम्ही आमच्या काझी केअर क्लिनिकला अ, दरवर्षीप्रमाणे मोफत आरोग्य शिबिर ठेवलं आहे. त्यामध्ये आम्ही अ, नशामुक्ती, चिकनगुनिया, मूळव्याध, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, मणक्याचे विकार, टाचदुखी व वेगवेगळ्या प्रकारचे स्त्रियांच्या आजारावर पाच दिवसाचे मोफत अ, औषधं दिलं जाईल. त्यासोबत आम्ही आमच्या इथं अ, रक्त तपासणी, एक्सरे आणि ई सी जीवर तीस ते चाळीसपर्यंत अ, सवलत दिलं जाईल. तरी सर्व रुग्णांनी आमच्या या मोफत आरोग्य शिबिरचा लाभ घ्यावा. आमचा पत्ता आहे doctor Kazi care and cure clinic, Dindi west, Malgaon road, Miraj. तसेच हा शिबिर सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत सुरू राहील. सर्व रुग्णांनी या शिबिराचा सं भरपूर लाभ घ्यावा हाच माझी विनंती. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर करिश्मा काझी. आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या या काझी केअर अँड क्युअर क्लिनिकला आठ वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने येत्या सोमवारी म्हणजे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही एक मोफत आरोग्य शिबिर आयोजित करत आहोत. या शिबिरामध्ये नशामुक्ती, टाचदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेवाई व स्त्रियांचे आजार यावर मोफत औषधे दिली जाणार आहेत. त्यासोबत रक्त तपासणी, E C G, X ray या सर्व तपासण्यांवर तीस ते चाळीस टक्के सवलत देण्यात येणार आहे. तर या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त गरजू लोकांनी घ्यावा अशी मी नम्र विनंती आहे. तर हा शिबिर येत्या सोमवारी सहा ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन पर्यंत आहे. तर याचा लाभ घ्यावा अशी मी नम्र विनंती करते. धन्यवाद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.